नमस्कार शेतकरी मित्र, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company Islampur, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आज आपण आलोय बिऊर, जिल्हा सांगली येथील दिगंबर पाटील यांच्या पूर्वहंगामी ऊसाच्या प्लॉटवर. या ठिकाणी कोश ऐंशी झिरो बत्तीस जातीचा हा डेमो प्लॉट, विश्वासराव सहकारी साखर कारखान्याचा हा डेमो प्लॉट आहे आणि हा कन्सल्टन्सीसाठी माझ्याकडे असलेला प्लॉट आहे. आज जर आपण बघितलं तर अतिशय उत्कृष्ट, म्हणजे शिराळा तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा प्लॉट, पूर्व हंगामीचा एवढा चांगला प्लॉट आपण पहिल्यांदाच बघत असो असो असं मला वाटतंय. अतिशय उत्कृष्ट प्लॉट आहे. बाहेरच्या बाजूनं जर बघितलं तर ऊस जरा बाहेरचे ठोंब पडलेले आहेत उचलून, पण बाहेरच्या बाजूला जर बघितलं तर एक ठोंबामध्ये आम्ही आता बघितलं तर अठरा संख्या आहे ऊसाची आणि जाडीसुद्धा ऊसाची अतिशय खूप चांगली जाडी आहे. सहज हा प्लॉट शंभर प्लस करणार आहे, एकशे वीसच्या आसपास जाईल असा प्राथमिक अंदाज आहे माझा. आणि यासाठी आपलं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे शेड्यूल आहे ते संपूर्ण सुरुवातीपासून आपण या ठिकाणी फॉलो केलेलं आहे. तर आपण या शेताचे मालक दिगंबर पाटील यांच्याकडून जाणून घेऊया ह्या प्लॉटविषयी काय माहिती आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते. जो प्लॉट आहे तुमचा शहाऐंशी झिरो बत्तीसचा, आणि हा प्लॉट तुम्ही विश्वास सहकारी साखर कारखान्याच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये दिलेला आहे, तर जरा सुरुवातीपासून या प्लॉटची हिस्ट्री सांगा.
सुरुवातीला सोयाबीन निघाल्यानंतर आम्ही सुरेश कबाडे यांची रोपे नोव्हेंबरमध्ये लावली. त्यापासून जाधव साहेबांचं मार्गदर्शन कारखान्यामार्फत आम्हाला चालू झालं. हळूहळू जसे मार्गदर्शन मिळत गेलं तसं तसं ऊसाच्या वाढीमध्ये पण प्रगतीमध्ये पण मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आणि जसजसे रोपांची संख्या, फुटव्यांची संख्या त्यांनी त्या पद्धतीनं आम्हाला सांगितली मेंटेन करा, त्या पद्धतीनं आपण मेंटेन करून ह्या त्यांच्या शेड्यूलप्रमाणे आता हा प्लॉट नोव्हेंबरमध्ये आता एक त्याला एक वर्ष होतील. एक वर्षाच्या पुढं आपण जाधव साहेब म्हणल्याप्रमाणे आपण एक शंभर प्लसच्या टार्गेटमध्ये आहोत. अशा पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शहाऐंशी झिरो बत्तीस प्लॉटची ट्रीटमेंट चालू ठेवलेली आहे.
आता ह्याच्यासाठी तुम्ही सुरुवातीपासून ज्या आपण आळवणी सांगितल्या, फवारण्या सांगितल्या, त्याची काही नावं सांगू शकताय का? वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे काय काय प्रॉडक्ट वापर?
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आपण Vasant Urja, soil health, B V M, त्याचे जे इतर गं जीवाणू ख लिक्विड बेसमध्ये खतं आहेत ती सगळी वापरलेली आहेत. त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं सांगितली त्या त्या पद्धतीनं आपण ते मिश्रण कशामध्ये काय घ्यायचं, वसंत वसंत ऊर्जा असेल किंवा ई एम असेल किंवा पोटॅशचे जीवाणू असतील किंवा झिंक, सल्फेट, आयर्न या पद्धतीचे ज्या त्यांच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे पदार्थ प्रॉडक्ट आहेत त्या पद्धतीनं आपण ते फवारणी घेतलेली आहे, आळवणी घेतलेली आहे का ठिबकद्वारे त्या पद्धतीनं आपण त्याचं ड्रिंचिंग पण केलेलं आहे.
आता सर्वसाधारणपणे आत्ता शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे भरणी झाल्यानंतर आजच्या घडीला त्याला कशा काय सोडताय ठिबकमधून, खतं कोणती देताय आणि जे जीवाणू कुठली देताय?
आता भरणी झाल्यानंतर आपण पावसाळी डोस दिला. पावसाळी डोसमध्ये सल्फेट या पोटॅश आणि गंधक आणि इतर गंधक व जीवाणू खते ही रासायनिक खताबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जीवाणू खतं आहेत, झिंक असेल, सिलिकेट असेल, वसंत ऊर्जा असेल, त्या पद्धतीनं त्याची ट्रीटमेंट टप्प्याटप्प्यानं चालू ठेवली. एकदा रासायनिक खताचा डोस एक महिना, एकदा जीवाणू खतांचा डोस एक, अशा पद्धतीनं आपण त्याची ट्रीटमेंट चालू ठेवली.
हो, त्याचा परिणाम चांगला दिसतोय आज.
परिणाम आता त्याची काळोखी कधी झाली नाही, काळोखी मेंटेन राहिली, पानाची रुंदी एकसारखी राहिली, टोबा एकसारखा वाढत गेला, टोबा कधी आखुडता राहिला नाही.
पानाची रुंदी,
किंवा बाबा वातावरणामुळं तुऱ्या फुटवा म्हणजे तुरा येणं हे लवकर होतं काही वेळेला, पण तसं काही आम्हाला या वातावरणाच्या बदलामध्ये पण काही फरक जाणवला नाही जीवाणू खतांच्यामुळे.
जीवाणू खतांचा अतिशय चांगला उपयोग या ठिकाणी दिगंबर पाटील यांनी केला आहे. दिगंबर पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते स्वतः इस्लामपूरला येऊन आपल्या शॉपीमधून, V S I product shoppe जी आहे आपली नर्सरीवर, त्या शॉपीमधून सगळ्या पद्धतीचे वेळच्या वेळेला त्यांनी जीवाणू आणलेले आहेत, त्याचं घातलेलं आहे. आता सध्या त्यांचे तिसरा डोस आता या आठवड्यात आहे. पहिला डोस त्यांनी या तीन महिन्याच्या ह्याच्यामध्ये soil health, K M B आणि गंधक जीवाणू दिला आहे. दुसरा डोस त्यांनी soil health, K M B आणि झिंक आयर्न जीवाणू दिला आहे. आणि तिसरा डोस आता देणार आहे ते soil health, K M B आणि सिलिकेट जीवाणूचा आहे. आणि याच्या हा डोस सोडून दर आठवड्याला दर तीन आठवडे अमोनियम सल्फेट बारा किलो, सहा किलो पोटॅशियम, तीन किलो मॅग्नेशियम सल्फेट या पद्धतीचं सध्या त्यांचं नियोजन या प्लॉटला चालू आहे. आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. पेरांची लांबी अतिशय चांगली आहे, जाडी चांगली आहे. आता बाहेरच्या बाजूला त्याला स्पेस भरपूर मिळाल्यामुळं, हवा मिळाल्यामुळं सतरा, अठरा, एकोणीस, वीसपर्यंत जवळजवळ ऊसांची संख्या आहे. जाडी पण चांगली आहे. एक एक ऊस अडीच पावणे तीन किलोचा जवळजवळ ऊस आहे बाहेरच्या बाजूला. पण आतल्या बाजूला जर बघितलं तर सरासरी संख्या ही दहा आहे. एका ठोंबामध्ये, एका रोपाच्या ठोंबामध्ये दहाची संख्या आहे आणि नऊ दहा, आठ नऊ दहा अशी संख्या आहे. आणि आत ह्याच्यापेक्षा पण जाडी आतल्या बाजूला चांगली आहे. आणि निश्चित हा प्लॉट शंभर प्लस एकशे वीस एकशे तीसच्या आसपास शेवटपर्यंत जाईल असं मला पण वाटतंय. आणि त्यांनी दिले जे सांगितल्या सूचना त्याचं तंतोतंत अगदी तारीखवार त्यांनी पालन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना पण धन्यवाद देतो. विश्वास कारखा साखर कारखान्यानं मला या ठिकाणी कन्सल्टन्सी करण्याची, मार्गदर्शन करण्याची इथल्या शेतकऱ्यांना संधी दिली, त्याबद्दल कारखाना प्रशासनाचा आभार मानतो. ऊस विकासचे जे स्टाफ आहे, संदीप पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी, शेती विभागातील स्टाफ, शेती अधिकारी, या सगळ्यांचं या प्रोजेक्टसाठी हे जे विश्वास सहकारी साखर कारखान्यानं एक ऊस वाढ उत्पादन उत्पादन वाढ मोहीम राबवलेली आहे, त्यासाठी जे भूमिका घेतलेली आहे आणि सहकार्य केलेलं आहे शेतकऱ्यांना, आम्हाला कन्सल्टंटला, यासाठी मी स्वतः संजीव माने साहेब आणि माने पाटील साहेब आम्ही तिघही दोन दोन गट घेतलेले आहेत तिघांनी, आणि तीस तीस प्लॉट तिघाकडे आहेत आणि सगळ्यांचेच प्लॉट अशा पद्धतीने उत्तम वाढ आहे. त्यामुळे शेतकरी सुद्धा या परिसरातला या कारखान्याच्या प्रकल्पावर खुश आहे. अशा पद्धतीचं एक चांगला उपक्रम या ठिकाणी कारखान्यानं राबवला आहे आणि त्याचा लाभ दिगंबर पाटील यांनी घेतलेला आहे. बघूया अजून पुढच्या डिसेंबरमध्ये सर्वसाधारणपणे डिसेंबरच्या अखेरीला हा प्लॉट तुटेल, त्यावेळी आपण पुन्हा प्लॉट तुटत असताना एकदा व्हिडिओ करूया आणि तुमच्यासमोर या ऊसाचं ॲक्च्युली उत्पादन किती आलं हे तुम्हाला वजन स्लिपासह त्यावेळी मांडू. या ठिकाणी दिगंबर पाटील यांनी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.